कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
अकोले तालुक्यातील धुमाळवाडी येथील विशाल रामदास चौधरी, वय वर्ष 38, याचं अल्पशा आजारानं मंगळवारी 1 ऑक्टोबरला निधन झालं. तो ड्रायव्हर म्हणून काम करत होता. त्याची परिस्थिती बेताची आहे. विशाल याच्या पाठीमागे पत्नी, एक लहान बाळ असून एक भाऊ आणि एक बहीण आहे. तर शोकाकुल वातावरणात बुधवारी विशालवर धुमाळवाडीमध्ये अंत्यसंस्कार केले गेले. विशालच्या जाण्यामुळे परिसरातून हळहळ व्यक्त केली जातीये. Bharat Reghate, C news Marathi, Akole.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.